लातूर शहरात पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेनं सतरा लाख बेचाळीस हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त केलाय. पोलीस अधीक्षक मुंडे यांनी अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचं पथक तयार करून लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून त्यावर कारवाई करण्याची मोहीम राबविण्यात येते. दरम्यान पोलीस पथकास खात्रीशीर माहिती मिळाली की लातूर शहरातील बसवेश्वर चौकात एका वाहनात काही इसम प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित तंबाखूची चोरटी विक्री व्यवसाय करण्यासाठी वाहनातून घेऊन जाणार आहे. माहितीची खात्री करून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या पथकाने सकाळच्या सुमारास संबंधित ठिकाणी जाऊन सापळा लावून गुटख्याची वाहतूक करणाऱ्या या वाहनास ताब्यात घेत पाहणी केली असता त्यात maharashtra शासनाने बंदी घातलेल्या वेगवेगळ्या कंपनीचे maharashtra राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेले गुटखा आणि सुगंधित पान मसाला असा अकरा लाख बेचाळीस हजार आठशे बहात्तर रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित पान मसाला, तंबाखू आणि या मालाची वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेली स्कॉर्पिओ कंपनीची सहा लाख रुपये किमतीची गाडी असा एकूण सतरा लाख बेचाळीस हजार आठशे बहात्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. संबंधितांविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस ठाणे विवेकानंद चौक पोलीस करतायत. प्रतिनिधी Laxmikant More, news today twenty four, Latur.